नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जागतिक banjara दिनाच्या निमित्ताने रायपूर छत्तीसगड येथे आयोजित विशाल banjara महाकुंभाला नामदार राठोडांची उपस्थिती, समाज बांधवांशी साधला संवाद. सविस्तर वृत्त. छत्तीसगडचे मुख्यमंत्री नामदार विष्णुदेव साय मंडल, महंत स्वामी उमेशानंद गिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महाकुंभ संपन्न झाला. या महाकुंभसाठी आलेल्या सर्व समाज बांधवांना महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayrathod यांनी जागतिक banjara दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या. एकच भाषा, संस्कृती, राहणीमान, परंपरा जोपासणारा आणि एकच दैवत मानणारा banjara समाज देशभर वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गात आहे. One Nation one category याप्रमाणे देशभरातील चौदा कोटी समाज एकाच प्रवर्गात समाविष्ट असावा असा आग्रही यावेळी त्यांनी केला. व्यापार व्यवसायाच्या निमित्ताने देशभर भ्रमंती करणाऱ्या पूर्वीच्या banjara समाजाच्या लमान मार्गावरूनच आज भारताचे राष्ट्रीय महामार्ग बनवलेले आहेत. समुद्रापासून आयात केलेला माल देशाच्या आंतरिक भागात बैल, उंट यांच्यावर लादून लोकांशी जोडण्यासाठी वारंवार ये जा करून केलेले हे मार्ग लमान मार्ग म्हणून आजही ओळखले जातात आणि पुढे तेच देशाला जोडण्यासाठी राष्ट्रीय मार्ग आणि महामार्ग म्हणून बांधले गेले असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक, बसना छत्तीसगड विधानसभा क्षेत्राचे आमदार संपत अग्रवाल, त्याचप्रमाणे ऑल इंडिया banjara सेवा संघाचे कार्यकारी अध्यक्ष टी सी राठोड, प्रदेश अध्यक्ष सदाशिवराम नायक, नामदार राठोडांच्या सौभाग्यवती शीतल राठोड, नामदार नाईकांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक, भागवत नायक, अजय नायक, श्याम नायक, कैलास नायक, घाशीराम नायक तसेच राष्ट्रीय प्रदेश स्तरावरील विविध banjara समाजाचे मान्यवर आणि मोठ्या संख्येने समाज बांधव या banjara महाकुंभाला उपस्थित होता.
यावेळी सर्व मान्यवरांची भाषणे झाली. त्यामध्ये One Nation one category हा प्रमुख मुद्दा या ठिकाणी मांडण्यात आला.